कार्यक्षेत्रातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या सहकार्यामुळेच गळीत हंगाम यशस्वी, वाढीव क्षमतेचा नवीन प्लांट लवकरच कार्यान्वित, महेंद्रप्पा लाड यांची माहिती. नागेवाडी कारखान्याच्या कार्यक्षेत्रातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी गेल्या 2 वर्षामध्ये अतिशय मोलाची साथ दिल्यामुळे वाढीव क्षमतेचा नवीन प्लांट उभारणीचा निर्णय घेतला होता. पुढील महिन्यात वाढीव क्षमतेनं कारखान्याचे गाळप घेणार असून कार्यक्षेत्रातील सर्व ऊसाचे गाळप पूर्ण करणार आहे. ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी आपला ऊस राखून ठेवावा असं आवाहन रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष व सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक महेंद्रप्पा लाड यांनी केलं आहे. भारती शुगर्स नागेवाडी या कारखान्याच्या तिसऱ्या गळीत हंगामाचा शुभारंभ ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या शुभहस्ते करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. राजेंद्र लाड यांच्या हस्ते विधिवत गव्हाण पूजन करण्यात आलं. वजन काट्याचं पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. वाहन चालक, मालक व तोडणी कंत्राटदार यांचा सत्कार करण्यात आला. उपस्थितांचे स्वागत व प्रास्ताविक मुख्य कार्यकारी अधिकारी RD Patil यांनी केलं. तोडणी वाहतूक यंत्रणा, ऊसाची उपलब्धता यांचा आढावा घेतला. उपस्थित ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या हस्ते पूजन करून गव्हाणीमध्ये मोळी टाकण्यात आली. यावेळी कारखान्याचे चेअरमन ऋषिकेश लाड, युवा उद्योजक रोहन लाड, उत्तमभाऊ पवार, राजेंद्र खारगे, सुहास पवार, भगवान गावडे, मोहन जाधव, पोपट सावंत, दिलीप दाजी लाड, सचिन नांगरे, विकास लाड, मोहन पवार, अरुण चव्हाण, घानवडचे सरपंच प्रवीण रावताळे, नागेवाडीचे सरपंच सतीश निकम, हिंगणगादेचे सरपंच अजित मोहिते, कान्हरवाडीचे सरपंच आकाश साळुंखे, हनुमंत निकम, बबन निकम, नागेवाडी सोसायटीचे चेअरमन भानुदास निकम, भाग्यनगर सोसायटीचे चेअरमन आप्पासाहेब जगताप, रघुनाथ भिसे, समीर साळुंखे, निलेश गाडगे, रामचंद्र बाबर, अंकुश सावंत, रवितात्या लाड, दिलीप जगताप, जवाहरलाल यादव यांच्यासह परिसरातील उत्पादक शेतकरी, भारती शुगर्स व श्रीपती शुगरचे सर्व अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. विशेष प्रतिनिधी, विटा, सांगली.
काम करत असताना या नागेवाडी सहकारी साखर कारखान्याच्या परिसरातील सर्व शेतकऱ्यांनी अतिशय मोलाची साथ आम्हाला निश्चितपणे दिलेली आहे सर.